नमस्कार, मी अभिमन्यू पाखर सांगवे K Y C न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. निलंगा नगरपालिकेची निवडणूक अचानकपणे स्थगित झाल्याने काँग्रेस, शिवसेना व वंचितची कार्यकर्ते नेते रस्त्यावर उतरली होती. ऐन हिवाळ्यात राजकारणाची गरमी जरा निलंग्यात जरा जास्तच वाढल्याचे दिसून येते.
चला, निलंग्यातल्या निवडणूक स्थगितीबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. निलंग्यात म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावर एक मोठा राजकीय भूकंप झालाय. तिथली नगरपालिकेची निवडणूक अचानक थांबवावी लागली आणि आता शहरातलं वातावरण चांगलंच तापलं आहे. पण ही निवडणूक थांबवली का गेली आणि यावरून एवढा गोंधळ का होतोय? चला बघूया. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे एक कायदेशीर अडचण. निवडणूक आयोगाने सांगितलं की दोन उमेदवार वेळेत अर्ज मागे घेऊ शकले नाहीत आणि हे प्रकरण थेट कोर्टात गेलं. याच कायदेशीर पेचामुळे त्यांना संपूर्ण निवडणूक प्रक्रियाच थांबवावी लागली. आता या निर्णयानंतर राजकारण तापणार हे तर नक्कीच होतं आणि झालंय तसंच. काँग्रेस, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते थेट रस्त्यावर उतरले. त्यांनी शिवाजी चौकात निषेध केला आणि थेट निलंगा बंदची हाक दिली, ज्यामुळे शहरातला तणाव अजूनच वाढला. आणि तिसरं म्हणजे या आंदोलनासोबतच सुरू झाले थेट राजकीय आरोप प्रत्यारोप. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे यांनी तर निशाणा साधलाय तो स्थानिक भाजपा आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यावर. त्यांचं म्हणणं आहे की भाजपनेच दबाव टाकून ही निवडणूक पुढे ढकलली, कारण राजकीय वातावरण त्यांच्यासाठी अनुकूल नव्हतं. म्हणजे बघा, एका कायदेशीर कारणावरून सुरू झालेलं हे प्रकरण आता निलंग्याच्या राजकारणात मोठ्या संघर्षाचं केंद्र बनलं.
तिकिटाचे पैसे भरले, काही लोक खाजगी गाडीतून आले, काही लोक उद्या मतदान नाही आजच जाऊ पण आज आले, कामधंदा सोडून आले, फक्त मतदानच राहील तर. आणि आयोगाच्या नियमानुसार सव्वीस तारखेला चिन्ह वाटपही झालेलं होतं. मग निलंग्याची निवडणूक कॅन्सल करायचं कारण काय? तर फक्त भाजपची फाटली. ही निवडणूक आयोग अशी हरामखोरी करत असेल तर निवडणूक आयोग कुत्र्याची अवलाद आहे. म्हणून या देशद्रोही निवडणूक आयोगाच्या विरोधात आणि त्याचा मालक असलेल्या भाजपच्या विरोधात उद्या हा निलंगा बंद. तेव्हा भाजपवाल्यांनो, निवडणूक आयोगाच्या कुत्र्यांनो, निलंगा तुम्हाला भिणार नाही.
निलंग्याची जनता निलंग्याची जनता तुम्हाला भिणार नाही, काँग्रेस भिणार नाही. अठरा बगड जाती धर्मातला नागरिक आजचं मरण फक्त दहा दिवस पुढेच घातलं होती.
डबल ताकदीनं निवडून येऊ.
वीस दिवसानं तुम्हाला लोकशाहीचं मताचं रिंगण करू. आजचा जो निर्णय आहे तो कायम ठेवू, जिद्दीनं लढू, घरची चटणी भाकर आणून लढू, वडापाव खाऊन लढू, चहा पिऊन लढू, मुरमुरे खाऊन लढू, पण तुम्हाला रिंगण दाखवू, तुम्हाला घुळशिल्याशिवाय राहत नाही. आणि जनतेला माझी विनंती आहे, व्यापारी बांधवांना विनंती आहे, आज तुम्ही आमचे आहो, तुम्हाला त्रास देण्यासाठी आम्ही नाही, पण कुठंतरी लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. कशासाठी राज्यघटना लिहिली बाबासाहेबांनी? कशासाठी देशामध्ये महात्मा गांधींनी, पंडित नेहरूंनी लोकशाही आणली? कशासाठी तुम्हाला आम्हाला सगळ्याला अधिकार दिला मताचा? अरे अंबानीला बी एकच मत आहे, अदानीला बी एकच मत आहे, टाटाला बी. या माध्यमाच्या आपल्या सगळ्याच्या माध्यमातून एक विनंती करतो, स्वतःहून उत्स्फूर्तपणे तुम्ही या बंदला पाठिंबा द्या. बिलकुल. आणि सांगू यांना ठणकावून की निलंग्यातला अठरा पगड जाती धर्माचा माणूस आता एकवटलाय. गरीब, श्रीमंत, लहान, थोर आम्ही सगळे एकवटलो. आता दादागिरी खपवून घेणार नाही, कायद्याच्या आडून केलेली मस्ती पण खपवून घेणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू, रिंगण करू आणि लोकशाहीचा विजय करू, लोकशाहीचा उत्सव करू. अत्यंत नम्रतेनं या निलंग्यावर लोकशाहीचा गोरगरिबाचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
ह्याच्यानंतर जे निवडणूक होणार आहे ना, तुम्हाला मी सांगतो, भाजपवाल्यांनी डिपॉझिट वाचून दाखवावं. भाजपवाल्यांनी डिपॉझिट वाचून दाखवा.
अमित भाई तुम आगे बढ़ो,
निवडून येणं निवडून येणं निवडून येणं सत्ता येणं तर दूर आहे.
अभय दादा तुम आगे बढ़ो.
अध्यक्षासह काँग्रेस पक्ष त्या भाजपवाल्याची डिपॉझिट वाचून दाखवा तर खरं म्हणतो त्यांना. काय त्यांना करायचं ते करू द्या, किती चाल कर खेळायची ती खेळू द्या. रस्ता रस्त्यावर पब्लिक उतरलेली आहे, लोकाला ह्यांचा इतका कटाळा आला, इतकं विष्ठा आली आहे, ह्यांचं तोंड बघायला तयार नाही. बेकुबानी सरळ म्हणलं तर त्यांनी सरळ रोडला सुद्धा यायला नको, यायला आलाय का, इतकी परिस्थिती खराब करून टाकल्यात. आता तर त्यांनी त्या कायद्याचा आणि सरकारचा आव घेऊन चुकीच्या मार्गाने निवडणूक पोस्टपोन केली आहे, ते पसंत नाही लोकाला. रोज उठून शोर शराबा, रोज उठून स्पीकर, रोज उठून गल्ली गोळामध्ये फिरणं, प्रचार करणं शक्य आहे का ताई? इतक्या पच्चीस पंचवीस दिवसाला कार्यक्रम चालू आहे.
जोरात बोला, जोरात जोरात, आवाज आवाज मोठा करा जरा. खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली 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 खाली.
काय सांगाल महाराज, काय सांगाल? शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या वतीनं आपण मोठ्या मदतीनं पुढे जात होता, प्रचार चांगला होता. दोन डिसेंबरला मतदान होणार होता, आता वीस डिसेंबरला होणार आहे, म्हणजे वीस दिवस लांबणीवर गेला. काय सांगाल?
थोडं खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
बोलू द्या हो, बोला.
चाळीस वर्षाच्या काळामध्ये ह्या पहिली बार असं हे म्हणजे आज शासनाने एवढी मोठी चूक केलेली आहे. जे आता यंत्रणा उद्या म्हणजे उद्या अकरा उद्याच्या उद्या एक तारीखला आपली निवडणूक असताना म्हणजे दोन दोन तारीखला आपला मतदान असताना या लोकांनी विनाकारण म्हणजे संभाजीचा फोन जातो, मुख्यमंत्री सांगतो, म्हणजे का चाललंय म्हणजे राज म्हणजे यांना हे हे निवडणूक यांच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं ह्याने हे म्हणजे आपण निवडून येऊ शकत नाही म्हणून हे निवडणूक पुढे ढकलण्याचं कारस्थान केलेलं आहे. हे जनता ह्याला दाखवून देईल. सगळ्या जनतेला माझी विनंती आहे, तुमच्या भरोशावर आपण आज आत्मविश्वासावर तुम्ही अजूनही पुढे वीस तारीखचा टाइम दिलेला आहे त्यांनी आपल्याला.
नेमका आरोप कुणावर आहे तुमचा? आरोप आरोप
आज संभाजी आज मुख्यमंत्री या शासनावर आमची आरोप आहे, ते चूक आहे तुमची. ह्या पन्नास वर्षामध्ये असं कधीच घडलं नाही, तुमच्या काळामध्ये घडलेलं आहे. हे असे कदापि आम्ही खपून घेणार नाही. शासनाचा विरोध करू आम्ही सगळे समोर.
आमदार आमदाराचा फोन मुख्यमंत्र्यांना गेला असं तुम्ही सांगताय.
हा आमदाराचा फोन मुख्यमंत्री स्वतः सांगितले की मला संभाजी पाटलाचा फोन आला, त्याच्यामुळं हे म्हणजे त्यांचा म्हणजे त्याच्यामध्ये काळावर हाय शंभर टक्के हे सीट जाणार होती त्यांची,
आयोग आणि आयोग आणि सरकार हे मिलीभगत आहे असं वाटतं का तुम्हाला?
शंभर टक्के मिली बघत आहे.